नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ केंद्रात नामजप यज्ञ संपन्न, हजारो सेवेकरांची लाभली उपस्थिती. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील समर्थनगर येथील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक व बालसंस्कार केंद्रामध्ये नामजप यज्ञ नुकताच संपन्न झाला. शेकडो सेवेकरी गुरुचरित्रांचे पारायणास बसले होते. चंडिका यागासही मोठ्या संख्येने सेवेकरी सहभागी झाले होते. आज सांगतेच्या निमित्तानं बालसंस्कार केंद्रातील मुलामुलींनी घरातील मुलावरचे संस्कार किती महत्त्वाचे आहेत या विषयाची नाटिका सर्वांसमोर सादर केली. केंद्राचे सेवेकरी बंडूभाऊ हिरडे यांनी Daksh Times twenty four लाईव्हला याविषयी माहिती दिली.
श्री स्वामी समर्थ. परम आदरणीय परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. उपस्थित सर्व समर्थ सेवेकरी, स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त श्री स्वामी समर्थ सेवा तथा बाल संस्कार केंद्र श्रीगोंदा येथे अखंड नाम जप यज्ञ सप्ताह या निमित्ताने ही सेवा रुजू करण्यात आली. जवळपास साडेतीनशे सेवेकरी श्रीमद गुरुचरित्र ज्याला पाचवा ज्याला पाचवा वेद असं आपण म्हणतो, या वेदतुल्य अशा ग्रंथाची सेवा जवळपास साडेतीनशे सेवेकऱ्यांनी अखंडपणे रुजू केलेली आहे. त्याचबरोबर अखंड नामजप यज्ञ सप्ताहामध्ये सहा प्रहरेकरी, दोन विनयकरी, दोन श्री स्वामी चरित्र वाचक, दोन माळ वाचक अशा पद्धतीने अखंडपणे जवळपास दीडशे सेवेकरी यांनी ही सेवा रुजू केलेली आहे. आणि रोज दर्शनाला हजारो सेवेकऱ्यांनी आपापली सेवा रुजू केलेली आहे. ही जी सेवा प्रत्येकाने रुजू केली या पाठीमागचा गुरुमाऊलींचा उद्देश अखंड नामजप यज्ञ यासाठी आपण घेतो की कुठलीही ऊर्जा, विज्ञानाचा सुद्धा हा एक नियम आहे की ज्यावेळी अव्याहतपणे आपण अखंडपणे एखादी सेवा करतो त्यातनं ती ऊर्जा निर्माण होत असते आणि त्याच ऊर्जेचा फायदा भविष्यात आपला आपल्याला दैनंदिन जीवनात व्हावा या उद्देशाने हा अखंड नामजप यज्ञ रूपी सेवा सर्व सेवेकऱ्यांमार्फत गुरुमाऊलींनी करून घेतलेली आहे. आणि हा सेवेकऱ्यांचा नित्याचा अनुभव आहे की ज्या ज्यावेळी आपण ग्रंथाचं वाचन अत्यंत मनोभावे तथा नियमानुसार करतो त्यावेळी ईश्वराची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आपली भारतीय सनातन संस्कृती जी आपल्याला शिकवते ईश्वरापर्यंत जाण्याचे जे काही मार्ग आहे हे आपण ज्यावेळी प्रत्यक्ष आचरणामध्ये आणतो त्यावेळी तीच अनुभूती सेवा केंद्रात आल्याशिवाय राहत नाही. तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज हे या कलियुगाचे चालक मालक पालक आहेत आणि त्यांची प्रचिती आपल्याला लवकरात लवकर ज्यावेळी आपण घेण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी माऊलींनी दिलेली जी काही नियमावली आहे, कारण ज्याने ईश्वर मात्रा घ्यावी त्याने पथ्ये सांभाळावी या उक्तीप्रमाणे ज्यावेळेस आपण आचरण करतो त्यावेळी ईश्वरानुभूती तथा स्वामींची अनुभूती ही फार दूर नाही. आणि म्हणून प्रत्येक सेवेकऱ्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या ब्रीदवाक्याची अनुभूती ही नित्याची बनलेली आहे. आणि म्हणून पावलोपावली दैनंदिन जीवनात स्वामींची अनुभूती प्रत्येकाला येते. तेव्हा प्रत्येक सेवेकऱ्यांना तथा पंचक्रोशीतील भाविकांना सेवा केंद्राच्या माध्यमातून आपण आवाहन करत आहोत की आपण सेवा केंद्रात यावं, स्वामींची सेवा घ्यावी, स्वामी स्वामींना समजून घ्यावं आणि अशा पद्धतीने आपली भारतीय सनातन संस्कृती आपण आपल्या पुढील पिढीपर्यंत कशी अबाधित ठेवता येईल याचा प्रयत्न करणं हे आपलं कर्तव्य आहे. तेव्हा अशा पद्धतीने आपण सेवा कार्य जर समजून घेतलं तर निश्चितपणानं स्वामींची आवड आपल्याला निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींच्या गुरुमाऊलींच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ.
आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये विज्ञानाबरोबरच आध्यात्मिक उंचीही महत्त्वाची मानली जाते. होम, हवन, जप या विषयाची सध्या असलेली निकट जाणून त्या दृष्टीनं या केंद्राद्वारे विविध उप- कार्यक्रमांची रचना करण्यात येत असल्याचे समजते. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.